नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलला, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas M two T by K D sir. आज काय सांगणार आहे मास्तर तुम्ही, तर थंबनेल तुम्ही बघितलं असेल, घनमूळ प्रत्येक परीक्षेला आलेलं आहे. फक्त घनमूळ म्हणतोय बरं का मी. घनमूळ हे शिकण्यासाठी काय करायचंय म्हणजे मी थंबनेलवरती काय टाकलंय की बघता क्षणी तुम्हाला त्याचं उत्तर येणार आहे. मग बघता क्षणी उत्तर येणार तर काय खासियत आहे सर त्याची, तर त्याची खासियत अशी की सगळ्यात पहिले तुम्हाला एक ते दहा पर्यंत मी घन लिहितोय तेवढं लक्षात घ्या. बघा, एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा, सातचा घन तीनशे त्रेचाळीस, आठचा घन पाचशे बारा, नऊचा घन सातशे एकोणतीस आणि दहाचा घन एक हजार. बस झाले एवढे. काय करायचं याची उलट प्रक्रिया म्हणजेच काय मास्तर, एकचा घन एक, एकचा घन एक, घनाची उलटी प्रक्रिया, घनमुळात एक, घनमुळात एक उत्तर येतं एक, घनमुळात आठ उत्तर येतं दोन, घनमुळात सत्तावीस उत्तर येतं तीन, घनमुळात चौसष्ट उत्तर येतं चार, घनमुळात एकशे पंचवीस उत्तर येतं पाच, घनमुळात दोनशे सोळा उत्तर येतं सहा, घनमुळात तीनशे त्रेचाळीस उत्तर येतं सात, घनमुळात पाचशे बारा उत्तर येतं आठ, घनमुळात सातशे एकोणतीस उत्तर येतं नऊ आणि घनमुळात एक हजार उत्तर येतं दहा. पुढे लिहूया, घनमुळात तेराशे एकतीस उत्तर येतं अकरा, घनमुळात सतराशे अठ्ठावीस उत्तर येतं बारा, घनमुळात एक एकवीसशे सत्त्याण्णव उत्तर येतं तेरा. बरोबर. पुढं आता तुम्हाला तर माहिती आहे घनमूळ सगळ्यांना पाठ आहे बाळांनो, आणि पाठच करायचंय. पाठ नसेल तर हे लेक्चर बघून फायदा नाही. का बरं? कारण याच्यात एक टेक्निक जी लपली आहे त्याच्यासाठी हे घन पाठ पाहिजे. नसतील तरी बी लोड घेऊ नका, नसतील तरी पण लोड घेऊ नका, पण एक पासनं पंधरापर्यंत घन आपल्याला पाठ पाहिजे. एक पासून पंधरापर्यंत लेक्चर सुरू होण्याआधी सगळ्यात पहिले एक पासून दहापर्यंत मी घन लिहिलेत, तुम्ही एक पासून पंधरापर्यंत पूर्ण घन लिहून घ्यायचेत, ते एका पेजवरती ठेवायचेत आणि मग लेक्चर पुढचं अटेंड करायचंय. काय फंडा आहे? फंडा बघा आता की सर घनमुळात जे तुम्ही जे लिहिलं त्याच्यातून एक आम्हाला लक्षात आलं की एक टेबल तुम्ही बनवू शकता. काय? घनमूळ एकक स्थान आणि इकडं उत्तर एकक स्थान, घनमूळ एकक स्थान आणि उत्तर एकक स्थान. बघा मग आता शून्य एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, जगामध्ये एकूण दहा अंक आहे बरं का. आता मी प्रत्येकासमोर बाण मारतोय.
मारला. घनमूळ, घनमुळाचं एकक स्थान शून्य असेल तर उत्तराचं एकक स्थान शून्य, करेक्ट. घनमुळाचं एकक स्थान एक असेल तर उत्तराचं एकक स्थान एक. कसं कळतंय सर तुम्हाला? तर इकडं पहा, घनमुळात एक, एकला उत्तर येते एक, एकक स्थानी आठ आहे, उत्तर येते दोन, तसंच आपल्याला लिहायचंय. तर तुम्हाला सांगतो, हे पाठ करायचं ना तर माझ्यासोबत म्हणायचं अठ्ठावीस व सदोतीस. काय म्हणायचं? अठ्ठावीस व सदोतीस. टेक्निकचं नाव काय? अठ्ठावीस व सदोतीस, अठ्ठावीस व सदोतीस, बरोबर. म्हणजे याचा अर्थ काय सर? याचा अर्थ हा की जेव्हा जेव्हा एकक स्थानी दोन येतं, दोनाला आठ येतं, दोनाला आठ येतं, आणि जेव्हा आठ येतं आठाला दोन येतं. अठ्ठावीस म्हणजे दोन आणि आठ ना, दोनाला आठ, आठाला दोन, मग आणि सदोतीस म्हणजे तीनाला सात आणि साताला तीन, एवढंच लक्षात ठेवायचं, बाकी सेम टू सेम. म्हणा माझ्यासोबत, अठ्ठावीस व सदोतीस, दोनाला आठ, आठाला दोन, मग दोनाला आठ लिहिले सर, आठाला दोन लिहिले. सदोतीस म्हणजे तीनाला सात, साताला तीन, तीनाला सात लिहिले, साताला तीन लिहिले. क्लिअर? शून्याला शून्य चालतं, एकला एक चालतं, दोनाला आठ, तीनाला सात, साताला तीन, आठाला दोन. क्लिअर? चलो मग चाराला काय? सेम टू सेम, चारला चार, पाचला पाच, सहाला सहा आणि नवाला किती? नऊ. बरोबर. म्हणजेच काय, परीक्षेमध्ये घनमुळाचा प्रश्न आला रे आला तर आपलं पहिलं काम असतं त्याचं एकक स्थान पाहणे. मग एकक स्थान कसं पाठ करायचं? अठ्ठावीस व सदोतीस म्हणजे दोनाला आठ, आठाला दोन, तीनाला सात, साताला तीन, दोनाला आठ, आठाला दोन, तीनाला सात, साताला तीन. पटतंय? पटतंय सगळ्यांना? चलो मग आता काय करायचंय? प्रश्न सोडवायचे. पहिला प्रश्न. बर, प्रश्न लिहिताना मी कमीत कमी मी प्रश्न लिहिताना किती प्रकारचे प्रश्न लिहिले ते बघा. परीक्षेमध्ये जर प्रश्न असा आला सहा हजार आठशे एकोणसाठ, हे जे चिन्ह आहे ते घनमुळाचं आहे, म्हणजे असं वर्गमुळाचं चिन्ह असतं आणि त्याच्यामध्ये तीन असतात, तर हे घनमुळाचं चिन्ह आहे. सहा हजार आठशे एकोणसाठ कुणाचं घन आहे? सहा हजार आठशे एकोणसाठच्या डोक्यावर एक छेद तीन. सहा हजार आठशे एकोणसाठचे घनमूळ किती? सहा हजार आठशे एकोणसाठ बरोबर एक्सचा घन, तर एक्स बरोबर काय? या सर्वांचा अर्थ काय माहिती बाळांनो? या सर्वांचा अर्थ आहे घनमूळ. सर्वांचा अर्थ आहे घनमूळ. पटतंय? सर्वांचा अर्थ आहे घनमूळ, बरोबर. थंबनेल तुम्ही बघितलं, बघता क्षणी उत्तर काढतोय आज आपण. मग कसं काढायचं बघता क्षणी उत्तर? लिहून घ्यायचं.
काय लिहून घ्यायचं की घनमुळात सहा हजार आठशे एकोणसाठ लिहिलंय. मग आता एकक स्थानी नऊ आहे, एकक स्थानी नऊ आहे. आता पाठ केला आपण, मग परीक्षेमध्ये चार्ट सोबत घ्यायचा का, चार्ट काढून घ्यायचा का, लक्षात कसं ठेवायचं एवढा विचार करू नका रे. डोक्यात हे ठेवा, अठ्ठावीस व सदोतीस म्हणा माझ्यासोबत, काय अठ्ठावीस व सदोतीस, दोनाला आठ, आठाला दोन, तीनाला सात, साताला तीन, बाकी सेम टू सेम. मग हे दोन आठ सात तीन व्यतिरिक्त आहे ना, सेम टू सेम म्हणजेच काय, नवाला नऊच येणार मास्तर. पटलं? नवाला नऊच येणार. वर्गमुळापेक्षा घनमूळ खूप सोपं आहे. वर्गमुळामध्ये ना एकक स्थानाला दोन दोन आकडे येतात, घनमुळात तसं नाही आहे रे, डायरेक्ट नवाला नऊ आहे. नवाला काय नऊ आहे. मग आता वर्गमुळामध्ये आपण दोन दोनचे पेअर करायचो, म्हणजे उजवीकडून दोन अंक सोडून द्यायचो. इथं तसं नाही, घनमूळ आहे, घन आहे म्हणजे तीन अंक सोडून द्या. बघा तर उजवीकडून इथं तीन अंक सोडा, सोडले, सहा उरला. कोण उरला? सहा. नीट बघा, घनमुळामध्ये वर्गमुळात दोन अंक सोडायचे, घनमुळात तीन अंक सोडले, उरला कोण? सहा. आता पुढे काय, तर या सहाच्या आधी बघा बरं का, सहाच्या आधी घनसंख्या, सहाच्या आधीची घनसंख्या. मग घनसंख्या म्हणजेच काय की सर आत्ताच आपण केलं, एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, बरोबर आहे. मग सहाच्या आधी कोणती घनसंख्या येते बाळांनो? सहाच्या आधी कोणती घनसंख्या येते? एक ना. मग एक जशाल तशी ठेवून द्यायची, म्हणजे येणार उत्तर तुमचं एकोणावीस. येणार उत्तर तुमचं एकोणावीस. पटतंय? पटतंय सगळ्यांना? अरे डोक्यात गेलं का डोक्याच्या वरून गेलं? डोक्यातच गेलं पाहिजे, डोक्यातच गेलं पाहिजे. पुढे चालायचं. मग काय म्हणाय का, अठ्ठावीस व सदोतीस, दोनाला आठ, आठाला दोन, तीनाला सात, साताला तीन. पाठ कसं करायचं सर? अरे ले चीड आली, ले टेन्शन आलं, कोणी काही बोललं, तुझ्या मैत्रिणीने तुला मेसेज नाही केला, आता तिला शिवी द्यायची आहे, मग शिवी तर तिला कळाली नाही पाहिजे, मग सरळ काय म्हणायचं, ए अठ्ठावीस व सदोतीस नाटक नाही चाहिए. दोनाला आठ, आठाला दोन, तीनाला सात, साताला तीन. बरोबर? समजतंय? समजतंय? मेसवाल्याकडे गेले, कुपन संपले, कुपन संपले म्हणून जेवू नाही देते. ए अठ्ठावीस व सदोतीस, दोनाला आठ, आठाला दोन, तीनाला सात, साताला तीन. तो बी बिचारा विचार करीन नेमकं कोणत्या मार्केटमधून आणलं हे. त्याला सांगायचं मार्केट फ्रॉम mastar म्हणतील तसं, M two T by K D sir. मास्तरनं सांगितलं, काय सांगितलं? अठ्ठावीस व सदोतीस. पट्या की नाही पट्या? अरे पट्या की नाही पट्या? पट्या. तो चलो आगे जाते हैं, आगे जाते हैं.
सर परत एकदा म्हणतो बरं आम्ही जोरात, अठ्ठावीस वजा सदतीस, जिथं दोन तिथं आठ, जिथं आठ तिथं दोन, जिथं तीन तिथं सात, जिथं सात तिथं तीन. चलिये प्रश्न पहिला दिसतोय सर आम्हाला, दिसतोय सर आम्हाला. आत्ता शिकवलं तुम्ही, आठाला दोन, आठाला दोन, किती घरं सोडू? तीन. छोड दो तीन लोग, छोड दिए, बचा कोण भाई? एकशे चाळीस. मग इकडं लिहायचं एकशे चाळीसच्या आधी एकशे पंचवीस आहे, करेक्ट आहे. घनसंख्या एकशे पंचवीस आहे बघा ना, एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा एकशे पंचवीस, सहाचा दोनशे सोळा, पुढं चालला म्हणून किती घेतला एकशे पंचवीस. मग एकशे पंचवीस हा कुणाचा घन आहे? हा पाचचा घन आहे, करेक्ट आहे. मग हे पाच तिथं ठेवून दे रे भाऊ, डायरेक्ट उत्तर बावन्न, डायरेक्ट उत्तर बावन्न. समजतंय? समजतंय? येस और नो? यस. चलने गए आगे, चलने गए. चलिए भाई चार, चार, चाराला काय चालतं भाऊ? अठ्ठावीस व सदोतीसच्या पट्ट्यात नाहीये, सेम टू सेम. चाराला येणार चार, तीन घरं सोडून द्या, पचासी, पचासी, पंच्याऐंशी, एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा एकशे पंचवीस, पंच्याऐंशीच्या पुढे एकशे पंचवीस आहे, जमत नाही, त्याच्या मागे चौसष्ट आहे, म्हणजे पंच्याऐंशीच्या मागे घनमुळात चौसष्ट जो आहे चार, म्हणजेच येणार उत्तर चौवेचाळीस, येणार उत्तर चौवेचाळीस. पटतंय? पटतंय तुम्हाला? Yes or no? Yes, पटलंच पाहिजे. चालायचंय पुढे, चालायचंय पुढे नक्की. चलिये चार नंबर मास्तर, चारला चालतं चार, तीन घरं सोडून द्या पद्धतशीर. एकशे सत्तावन्न कुणाच्या नंतर आहे? सव्वाशेच्या नंतर आहे, म्हणजे पाच झालं. येणार उत्तर चोपन्न, येणार उत्तर चोपन्न, येणार उत्तर चोपन्न. पटतंय सर्वांना? पटतंय? कुणाला काही डाऊट आहे का? नाही. चालायचंय मग पुढे नक्की. चलिये पुढचं उत्तर आता सेकंदात. थंबनेलवर बघितलं सर आम्ही, तसं झालं पाहिजे ना, मग बघता क्षणी उत्तर आलं पाहिजे. अरे येतं ना बाबू. तीनाला काय चालतं सांग रे भाऊ? सात. तीन घरं सोडून दे, एकशे तीन कुणानंतर? चाराचा घन चौसष्ट, खतम रे भाऊ. उत्तर सत्तेचाळीस, उत्तर सत्तेचाळीस. क्लिअर क्लिअर क्लिअर. डोक्यात गेलं का डोक्याच्या वरून गेलं? डोक्यात चाललंय. पटलं? इतकं सोपं आहे घनमूळ. मग दशांशाचं असलं तर कसं करायचं सर? टेन्शनच घेऊ नका, एकदा समजून घ्या. जर मी इथं लिहिलं समजा आता झिरो पॉईंट तीनचा घन, बरोबर, तीनचा घन येतो सत्तावीस, पॉइंट नंतर एक अंक आहे ना, पॉइंट नंतर एक अंक आहे, मग आलेल्या उत्तरात पॉइंटच्या अलीकडं तीन घरं जायचं. का बर? एकाची तीन पट, एकाची तीन पट, म्हणून येणार उत्तर झिरो पॉईंट झिरो सत्तावीस, बरोबर. परत पहा तेच समजा प्रश्न झिरो पॉईंट झिरो तीन लिहिला आणि त्याचा घन, मग तीनाचा घन सत्तावीस लिहिला, पॉइंट नंतर किती अंक रे? दोन, दोन, दोनाची तीन पट करा, बे दुना चार, बे त्रिक सहा, मग येणाऱ्या उत्तरात सहा घरं अलीकडे. किती घरं अलीकडे? सहा, सहा घरं. चलो आ जाओ, one two three four five six point, म्हणजेच उत्तर किती? Zero point zero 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 सत्तावीस, zero point zero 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 सत्तावीस. पटतंय? मग याचा अर्थ काय की घनमूळ काढत असताना, घनमूळ काढत असताना कुणाचे? दशांशाचे, दशांशाचे. बघा आपण काय बघतोय आता, दशांशाचे घनमूळ, बरोबर. मग दशांशाचे घनमूळ काढत असताना पॉइंटच्या नंतर तीनचा एक ग्रुप आणि तीनचा एक ग्रुप, म्हणजे तीनाच्या ग्रुपमध्ये संख्या असन तरच उत्तर निघतं, तीनाच्या ग्रुपमध्ये संख्या असेल तरच उत्तर निघत असतं. हे पटलं का? हे पटलं सगळ्याला? हे पटलं असेल तर आपण पुढे जाऊया. काय पटलं मग? सर दशांशाचं घनमूळ काढत असताना दशांशानंतर एकूण अंक हे नेहमी कुणाच्या पटीत पाहिजे? तीनाच्या पटीत पाहिजे. क्लिअर? क्लिअर आहे? चलने काय आगे? चलो नेक्स्ट. बघा आता काय विषय सहा नंबरचा. चला दशांशाचं नाही आहे, साधं आहे. चला उत्तर आपण तोंडी काढूया. चला मास्तर अठ्ठावीस व सदोतीसची जोडी नाही, सहाला सहा, तीन घरं सोडून द्या दोनशे सत्याऐंशी, पाचाचं घन सव्वाशे, सहाचं घन दोनशे सोळा, सातचं घन तीनशे त्रेचाळीस, याच्या अलीकडे येतो दोनशे सोळा, जो की कुणाचा घन आहे? सहाचा, म्हणजे येणार उत्तर किती? सहासष्ट. येणार उत्तर किती? सहासष्ट. चला याचं उत्तर तुम्हाला कमेंट करायचं आहे. याचं उत्तर काय करायचं आहे? कमेंट करायचं आहे. कमेंट करायचं म्हणजे व्हिडिओ संपला असं डोक्यात ठेवू नका. दशांशाचे घनमूळ पाहिजे ना, लगेच बघूया काय दशांशाच्या घनमुळाचा फंडा. दशांशानंतर एकूण अंक हे तीन किंवा तीनाच्या पटीत पाहिजे, तीन किंवा तीनाच्या पटीत पाहिजे. चलो देखो देखो एकशे पंच्याहत्तर पॉईंट सहाशे सोळा. सगळ्यात पहिलं काम दशांशानंतरचे एकूण अंक कुणाच्या पटीत आहे? तीनच्या पटीत आहे, बरोबर. बर किती ग्रुप बनला?
एक ग्रुप. किती ग्रुप बनले? एकच ग्रुप. किती ग्रुप बनले? एकच ग्रुप. मग आता इथं लिहायचं घनमुळात एकशे पंच्याहत्तर सहाशे सोळा. पॉईंट काढून टाकायचा ना, पॉईंट काढून टाकला. मग आता मला सांगा सहाला काय चालतं? सहाच. सहाला सहा, अठ्ठावीस सदोतीसची पेअर नाहीये. तीन घरं सोडून द्या, कारण घनमुळात तीनच घरं सोडतो आपण. मग एकशे पंच्याहत्तर कुणाच्या घनानंतर आहे? पाचाचा घन एकशे पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा भाऊ, सहाचा घन पुढं चालला, मग अलीकडं कोणाचं घन? पाचाचं घन, म्हणजे एकशे पंच्याहत्तरच्या मागे एकशे पंचवीस, बरोबर. कुणाचा घन आहे तो? पाचचा, म्हणजे येणार उत्तर छप्पन, येणार उत्तर छप्पन. क्लिअर आहे? क्लिअर आहे? Yes or no? Yes. चलो आगे. सर पॉईंट नंतर तीनचा ग्रुप, ओके. छप्पन उत्तर नाही रे भाऊ, पॉईंटचा विषय आहे ना. पॉईंट नंतर किती ग्रुप बनले? इथं लिहिलं किती ग्रुप झाले? एक ग्रुप. जेवढे ग्रुप झाले ना, मग आता हे छप्पन लिहून घ्या, इथं लिहिले एक ग्रुप झाला ना, एक ग्रुप म्हणजे एक घर अलीकडे यायचं, एक घर अलीकडे यायचं म्हणजे इथं येणार उत्तर पाच पॉईंट सहा, येणार उत्तर पाच पॉईंट सहा. पटतंय? पटतंय का? Yes or no? Yes. चलो नेक्स्ट. आता मला सांगा घनमुळात सत्त्याण्णव पॉईंट तीनशे छत्तीस काय करायचं मग? घनमुळात पॉईंट काढून टाका, सत्त्याण्णव तीनशे छत्तीस, करेक्ट है. चलो छह के लिए क्या चलता है भाई? छह के लिए छह चलता है, सहाला सहा चालतं. तीन घरं सोडून द्या, सत्त्याण्णव, सत्त्याण्णव कुणाच्या वर्गानंतर आहे? वर्ग नाही, घनानंतर आहे. एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा सत्तावीस, चारचा चौसष्ट, पाचचा सव्वाशे, सव्वाशे चालला पुढं, त्याच्या मागं चौसष्ट. इथं लिहायचं, इथं लिहायचं घनमुळात चौसष्ट, किती? चार, म्हणजे येणार उत्तर शेहेचाळीस, येणार उत्तर शेहेचाळीस. पटतंय? पटतंय का? अरे येस और नो? येस. चालायचं पुढे, चालायचंय पुढे. चलिए नेक्स्ट, देखो क्या स्टोरी है. मास्तर आत्ता शिकवलं, काय शिकवलं? पॉइंट नंतर तीनचा ग्रुप, तीनचा ग्रुप, इथं लिहायचं किती ग्रुप झाले? दोन ग्रुप, बरोबर. पॉइंट काढून टाका, मग हे जाणार घनमुळात एकशे चाळीस सहाशे आठ. पाठ केलं ना? काय टेक्निकचं नाव? अठ्ठावीस सदोतीस, दोनाला आठ, आठाला दोन, तीनाला सात, साताला तीन. चलो भाई आठाला दोन, तीन घरं सोडून द्या, किती आहेत? एकशे चाळीस. एकशे चाळीस कुणाच्या घनानंतर आहे भाऊ? पाचाचा घन एकशे पंचवीस ना, पाच म्हणजे बावन्न. हे फायनल उत्तर आहे का? बावन्न तर राहील पण फायनल नाही. आता पॉईंट द्यायचा ना, पॉईंट नंतर किती ग्रुप आहे?
दोन ग्रुप म्हणजे दोन घरं अलीकडे यायचं. मग येणार उत्तर किती? शून्य पॉईंट बावन्न. येणार उत्तर किती? शून्य पॉईंट बावन्न. पटतंय का? अरे पटतंय का? डोक्यात चाललं की डोक्याच्यावरून चाललंय? डोक्यातच गेलं पाहिजे. क्लिअर आहे? क्लिअर आहे? चालायचं पुढे नक्की. चलो काय टेक्निकचा म्हणा, अठ्ठावीस व सदोतीस, दोनाला आठ, आठाला दोन, तीनाला सात, साताला तीन. चलो नेक्स्ट काय विषय? चला सर लगेच करा बरं उत्तर. साताला काय चालतं? तीन. पॉईंट नंतर किती ग्रुप? तीनचा एक ग्रुप. बरं, माहिती तुमच्या डोक्यात काय प्रश्नचिन्ह आहे की सर ग्रुपच बनत नसले मग कसं करायचं? ग्रुपच बनत नसले तर एकशे अठ्ठेचाळीस आठशे सत्याहत्तर. करेक्ट आहे. समोरचे विद्यार्थी इथं दिसत आहेत मला, ओके, तर या बोर्डमध्ये दिसत आहेत, त्यामुळे तर एक गोष्ट लक्षात घ्या, एकशे अठ्ठेचाळीस आठशे सत्याहत्तर याचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. तर पॉईंट नंतर तीन अंक आहे. ओके हां चलो तीनचा ग्रुप झालाय. साताला काय चालतं? तीन. तीन घरं इकडे सोडून द्या, एकशे अठ्ठेचाळीस. पाचाचा घन एकशे पंचवीस, सहाचा दोनशे सोळा, पाच, तर त्रेपन्न. किती? त्रेपन्न. हां तर एक ग्रुप एक घर अलीकडे, येणार उत्तर किती? पाच पॉईंट तीन. येणार उत्तर किती? पाच पॉईंट तीन. येस और नो? येस. चलने काय आगे? चलो काही विषयच नाही, पुढं झालंय, उदाहरणच झालेत, उदाहरणच झालेत. मग कळालं का काय टेक्निक? अठ्ठावीस सदोतीस, दोनाला आठ, आठाला दोन, तीनाला सात, साताला तीन. आणि ज्याला अजूनही काही कळत नाही, बे एक बे कळत नाही, गणिताची त्याला भीती वाटते, गणिताची भीती दूर करायची, स्पर्धा परीक्षेत तयारी करायची, तर जॉईन करा आरंभ वन पॉईंट ओ, याची लिंक आपल्या बायोला आहे. आणि हो तुम्हाला तर माहिती आहे आपल्या चॅनलचं नाव कसं, mastar mhantil tas. याला सबस्क्राईब करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.